Paramshanti. या स्थिरता आणि सामर्थ्याच्या पवित्र स्थळी तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया की अंतःप्रेरणेच्या दृढ संकल्पाची शक्ती आपल्याला सर्वोच्च शांतीकडे कशी घेऊन जाते. अशी शांती जी परिस्थितींनी डळमळीत होत नाही, तर आपल्या अंतःकरणातून उगम पावते. आत्मसंकल्प म्हणजे दडपशाही नव्हे, तो एक शांत सामर्थ्य आहे. ही आत्म्यातून घेतलेली एक गहन प्रतिज्ञा आहे की बाहेर काहीही घडले तरी तुम्ही शांती, सत्य आणि ध्येयातच स्थिर राहाल. जेव्हा आपण आपल्या आतल्या संकल्पानुसार जगतो, तेव्हा भीती कमजोर होते आणि गोंधळ मिटतो. अशांततेच्या काळातही तुम्हाला स्पष्टता जाणवते. अनिश्चिततेतही विश्वास असतो. ही स्पष्टता म्हणजे सर्वोच्च शांततेची सुरुवात आहे. डोळे मिटा, खूप खोल श्वास घ्या. अंतर्मनाचा अनुभव करा, शांत आणि तेजस्वी. मौनात पुन्हा पुन्हा म्हणा, मी माझ्या मनाचा स्वामी आहे. माझी शांती कोणत्याही परिस्थितीत बदलणार नाही. मी प्रत्येक परिस्थितीत स्थिरता निवडतो. तुमच्या आतून उगम पावणारी शक्ती जाणवा. जसे झाड वादळ आल्यावर हार मानत नाही, तसंच तुमचा आत्मा सहन कशी करायची हे जाणतं. आत्मसंकल्प हा त्या खोल मुळासारखा आहे जो तुम्हाला स्थिर ठेवतो. म्हणून तुम्ही वाढू शकता, उंचावर पोहोचू शकता आणि फुलू शकता, जरी जीवन कठीण असलं तरीही. दैनिक जीवनात तुमचा अंतःसंकल्प असा दिसू शकतो: प्रतिक्रियेऐवजी शांतता निवडणं, तणावाऐवजी स्थिरता, नियंत्रणाऐवजी करुणा. निर्णय तुमचा आहे. आपली निवड तुमच्या आध्यात्मिक शक्तीचा विकास करते. प्रत्येक क्षण अंतर्मुख शांततेचा दरवाजा बनतो.
खऱ्या अंतसंकल्पाची उत्पत्ती अहंकारातून होत नाही, तर दैवाच्या स्मरणातून होते. जेव्हा तुम्ही परमेश्वराशी जोडता, तुमची शक्ती अपरिचित होते आणि शांती अटळ बनते. हीच आहे परमशांती, सर्वोच्च शांती. माझ्याबरोबर म्हणा, मी शांतीने परिपूर्ण आहे. मी शांतीचीच निवड करतो. मी शांतीची किरणे प्रसारित करतो. माझा अंतसंकल्प माझं जीवन मार्गदर्शित करतो. ही पुष्टी तुमच्या अंतःकरणात खोल बसू दे. हीच तुमची सत्यता आहे. हीच तुमची शक्ती आहे. या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. तुमची अंतर्गत शक्ती तेजाने झळकत राहो आणि तुम्ही सदैव शांतीच्या कुशीत विश्रांती घ्या. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।